मित्रांनो, आज आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं weekly analysis करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे आणि तुम्हाला हे बॉक्स दिसत असेल तर प्रश्न पडला असेल हे बॉक्स काय आहे. तर जेही टेलिग्राम चॅनलला जॉईन आहे त्यांना माहिती आहे, आपण गुरुवारी हा एक बॉक्स दिला होता. बॉक्सच्या कधी बाहेर जाईल तर आपल्याला एक तिथे ट्रेड मिळू शकतो. तो गुरुवारी सुद्धाही आपल्याला एक छान ट्रेड मिळाला आणि शुक्रवारी आपण परत इथे एक ट्रेड दिलेला होता, एक बॉक्स पॅटर्न दिलेला होता आणि बॉक्सच्या बाहेर कधी मार्केट जाईल तर आपल्याला इथून एक ट्रेड पाहायला मिळेल. तर तुम्ही पाहू शकतात एक्झॅक्टली वरच्या साईडला बरोबर आलं आणि इथे एक्झॅक्टली आल्यावर आपण सांगितलं होतं की टार्गेट हिट झाले आणि तिथूनच हा परत एक ब्रुटल फॉल झालेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. हे आपण निफ्टीमध्ये दिलं का नाही, बँक निफ्टीमध्ये सुद्धा दिलं होतं, सेन्सेक्समध्ये सुद्धा दिलं होतं आणि सर्वीकडे ॲक्युरेट आपले टार्गेट हिट झालेले. त्यानंतर ज्या लेवल आपण टेलिग्राम चॅनलवर प्रोव्हाइड करतो त्या लेवल एक्झॅक्टली वर्क करतात. तुम्हाला क्रॉस चेक करायचं असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जाऊन तिथे क्रॉस चेक करू शकतात मित्रांनो. तिथे सर्व टायमानुसार तिथे स्क्रीनशॉट शेअर केले गेलेले. आता सर्वात महत्त्वाचं हे तर झालं आपण लाईव्ह मार्केटमध्ये कसा ट्रेडला पकडतो ह्या गोष्टी झाल्या, पण आता एक्झॅक्टली मार्केट का पडतं याच्याकडे थोडंसं लक्ष देऊयात आपण. तर सर्वात पहिले मित्रांनो एफ एन ओमध्ये ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्याच्यामुळे, त्यानंतर युद्ध चालू, ह्या दोन मोठे ट्रिगर पॉईंटमुळे इथून आपलं मार्केट खाली येत आहे. पण सर्वात मोठी गोष्ट आहे की एफ I S हे इंडियन मार्केटमधनं पैसा विड्रॉल करताय का? कारण ते आता चायनामध्ये पैसा लावू शकतात, कारण चायनामध्ये त्यांना पैसा लावणं जास्ती प्रॉफिटेबल आहे, कारण आपला ऑलरेडी लाईफ टाईम हायला मार्केट आहे. तर कुठे ना कुठे हा पैशाचा फ्लो जो निघतो त्याच्यामुळे आपल्याला इथे डाऊनफॉल पाहायला मिळतोय. अजून त्यामध्ये एफ एन ओमध्ये काय झालेलं मित्रांनो, त्यांनी खूप असे नियम सांगितलेले आहे, त्याच्यामुळे ना एफ एन ओमध्ये असलेला व्हॉल्यूम म्हणजे जास्ती जे ट्रेड होत होते ते कुठे ना कुठे आता सेन्सर होईल आणि ते कमी होतील. मग कमी ट्रेड होत असताना सर्वात मोठा प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का तुम्हाला, की थोडी मोठी लार्ज क्वांटिटीने कोणी बाईंग केलं तर तुम्हाला अशा कॅन्डल पाहायला मिळतील आणि लार्ज क्वांटिटीने कोणी सेल केलं ना तर ह्या प्रकारे तुम्हाला कॅन्डल पाहायला मिळतील. म्हणजे मार्केटमध्ये व्हॉलॅटिलिटी जास्ती होईल. कधी बिग प्लेयरने मोठी क्वांटिटी परचेस केली तर मोठमोठ्या कॅन्डलही बनताना दिसतील आणि मोठी क्वांटिटी सेलही केली तर. पहिले काय होतं, भरपूर फ्लो होता पैशाचा, तो तो कुठे ना कुठे तो मॅनेज होऊन जात होतं, कुठे ना कुठे ते थांबत होतं. आता तसं होणार नाही, कारण पैसा मार्केटमधनं काही प्रमाणात कमी होणार आहे. आता आपला पुढच्या वीकसाठी आपला अनालिसिस काय राहणार आहे मित्रांनो ते पाहण्याच्या पहिले मित्रांनो, भरपूर असे स्टॉक आपल्या सपोर्ट रेंजला आले किंवा सपोर्ट रेंजजवळ येत आहे, तर तुम्ही चांगल्या क्वालिटी स्टॉकवर सुद्धा लक्ष ठेवा आणि तुम्ही इन्व्हेस्टमेंट किंवा स्विंग ट्रेडिंगसाठी त्यामध्ये आपली पोझिशन बनवू शकता. त्याच्या रिगार्डिंग कधी तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करा मित्रांनो, कारण फ्युचर ऑप्शनपेक्षा आता खूप असे स्टॉक आहे की ते त्याच्या सपोर्ट रेंजला आले, तर तिथे कधी तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला एक चांगलं प्रॉफिट स्विंग ट्रेडिंगमध्ये सुद्धा मिळणार आहे. आता आपण ॲनालिस करूयात. साधन सिंपल आहे, पंचवीस हजारच्या खाली जोपर्यंत मार्केट जात नाही, म्हणजे चोवीस हजार नऊशे पन्नासच्या खाली कधी जायला लागला तर नव्याने आपल्याला सेल करायचा आहे. हेवीली बाईंग आपली पंचवीस हजार पाचशेच्या वरतीच होणार आहे. हा मधला एरिया ना हा खूप झिगझॅग करत राहणार आहे. इथे आपण स्कॅल्पिंग करू शकतो. जोपर्यंत याच्या वर जात नाही तोपर्यंत आपण हेवीली बाईंग करणार नाहीये आणि याच्या खाली गेलं तर आपण नवीन सेलिंग करणार आहे. चोवीस हजार सातशे ते आठशेचा एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे लास्ट, आणि यानंतर कधी वरती जाईल तर हे तुम्हाला गॅप फिल होताना सुद्धा मार्केटमध्ये दिसेल आणि टेलिग्राम चॅनलला आपण अपडेट करतच असतो. हे तर झालं बँक निफ्टीचा. ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते ते थोडक्यात समजून घेऊयात. इथे निफ्टीची पुढच्या वीकची ऑप्शन चेन लावली मित्रांनो, आणि कधी तुम्ही ऑप्शन चेनला नीट पाहिलं तर सर्वात मेन आपण आता सपोर्टची गोष्ट करू की पंचवीस हजारवर आपल्याला एक सपोर्ट दिसतोय आणि त्यानंतर चोवीस हजार आठशेवरच आपल्याला एक सपोर्ट दिसतोय. अजून दुसरे सपोर्ट इथे कुठेही बिल्डअप झालेले नाहीयेत. रजिस्टन्स कुठे आहे मित्रांनो? रजिस्टन्स आपल्याला पंचवीस हजार दोनशेवर आहे, त्यानंतर तीनशेवर आहे, चारशेवर आणि पाचशेवर सर्वात मोठं आहे. म्हणजे दोनशे नंतर पर शंभर पॉईंटवर आपल्याला इथे रजिस्टन्स पाहायला मिळत आहे. तर हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणून मी तुम्हाला बोललोय पंचवीस हजार पाचशेच्या वर जोपर्यंत जाऊन टिकत नाही तोपर्यंत मार्केट हे बुलिश होणार नाही, हे लक्षात ठेवायचं. आता आपण बँक निफ्टीला पाहून घेऊ की bank nifty आपल्याला काय सांगता येते. मित्रांनो, इथे बँक निफ्टीचाही चार्ट लावला आणि तुम्ही सिमिलर पाहू शकतात. गुरुवारीही आपला ट्रेड एकदम प्रॉपर सक्सेस झाला होता आणि शुक्रवारी आपला ट्रेड प्रॉपर सक्सेस झाला होता. निफ्टीमध्ये जवळपास आहे ना एकशे सत्तर पॉईंट आपल्याला अपसाईडला मिळाले होते आणि इथेही कधी तुम्ही पॉईंट कॅल्क्युलेट केले की जसा बॉक्स ब्रेक झाल्यानंतर आपण एंट्री करणार होतो तर तुम्ही कधी हे बॉक्स टू बॉक्सचे पण लेव्हल कधी पाहिली मित्रांनो तर इथेही नियर अबाउट तीनशे पॉईंट प्लस आपल्याला पाहायला मिळालेले होते. आणि एक्झॅक्टली टाईम तुम्ही जाऊन पाहू शकता, एक्झॅक्टली सांगितलं की टार्गेट हिट तिथूनच हा ब्रुटल फॉल झालेला आहे. असं नाही की मी हा फॉल कॅप्चर केलेला आहे, मी फक्त अपसाईडच्या हिच्यामध्येच होतो, डाऊन साईडला मी बसलेलोच नव्हतो, कारण प्रॉफिट होऊन गेलं, दिवसाचं टार्गेट हिट होऊन गेलेलं होतं, त्यामुळे आपण नंतर त्यामध्ये एंट्री केलेली नाही आहे. हे तर झालं गुरुवार शुक्रवारचं, पण आता येणाऱ्या वीकसाठी काय करू शकतो आपण? तर सर्वात महत्त्वाचं सेम आहे मित्रांनो, इथे जोपर्यंत आपल्याला प्रिव्हियस दिवसाचा लो ब्रेक होताना दिसत नाही, म्हणजे एकावन्न हजारच्या खाली bank nifty जात नाही तोपर्यंत आपल्याला नव्याने इथे सेल करायचं नाही. बाय करायचं राहिलं मित्रांनो, ह्या स्विंगच्या वर जोपर्यंत bank nifty जात नाही तोपर्यंत आपण बाय करणार नाही, because of इथे काइंड ऑफ डब्ल्यू पॅटर्न बनताना दिसेल आणि डब्ल्यू पॅटर्नचा जसं ब्रेकआउट होतो तसं आपण बाय करू, याच्या खाली नव्याने सेल करू. इथे मध्ये कुठेही ओपन झालं तर व्होलॅलिटी ही वाढलेली असेल, त्यामुळे टॉपला किंवा बॉटमलाच आपण आपला ट्रेड इथे इनिशिएट करायचा आहे, मध्ये रँडमली कुठेही ट्रेड इनिशिएट करायचा नाही आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं. आता ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते ते थोडक्यात समजून घेऊयात. तर मित्रांनो, ते बँक निफ्टीची पुढच्या एक्सपायरीची ऑप्शन चेन लावली आणि ह्यामध्ये कधी तुम्ही पाहिलं तर आपल्याला मेजर सपोर्ट कुठे पाहायला मिळतोय? तर मित्रांनो, इथे मेजर सपोर्ट फक्त एकावन्न हजारवरच आहे, जो की तुम्हाला मी चार्टवरही दाखवला आहे. त्याच्या खाली कुठेही मोठा सपोर्ट नाही आणि बिटवीनमध्ये आपल्याला कुठेही मोठा सपोर्ट पाहायला मिळत नाही आहे. रजिस्टन्स कुठे आहे मित्रांनो? सर्वात मेन बावन्न हजारवर आपल्याला रजिस्टन्स पाहायला मिळतोय आणि बावन्न हजार पाचशेवर आपल्याला दुसरं रजिस्टन्स पाहायला मिळतंय. तर या प्रकारे पोझिशन बनलेलं आहे मित्रांनो. सपोर्टवरनं चारशे पॉईंट वरती आहे. बाईंग करायचं झालं तर सपोर्ट जवळ येऊ द्यायचं, नाही तर सपोर्ट ब्रेक झाल्यावरच आपण नव्याने सेल करणार आहे. स्ट्रॉंगली बाय आपल्याला बावन्न हजारच्या वरती कधी bank nifty टिकली तरच आपण इथे नव्याने बाय करणार आहे. अशाच प्रकारचा मार्केट अनालिसिसचा व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.